हॅलो एव्हरीवन, कसे आहात सगळे? I hope सगळे मस्त असणार. मी आली आहे मम्मीकडे. खूप दिवसापासूनचा हा व्हिडिओ होता माझ्याकडे, पण अपलोड करणं झालंच नाही. सो रक्षाबंधन निमित्ताने मी मम्मीकडे गेलेली होती. छान मम्मीने असं स्वयंपाक वगैरे केलेला होता. सुंदर असं जेवण होतं. मम्मीने केली होती खिचडी, बटाटे आणि कोबीची मिक्स भाजी केली होती, चपाती आणि बालुशाही होती. असं सगळं आम्ही ताटात सर्व वगैरे केला आणि जेवायला बसलो. छान अशा गप्पा टप्पा मारत जेवण केलं आम्ही, मम्मी आणि मी. सो तुम्ही बघू शकतात, छान असं टेस्टी जेवण मम्मीच्या हाताचं खायला भेटलं. सो तुम्ही बघू शकतात, साईडला माझी मम्मी पण बसलेली आहे. आणि त्यानंतर मम्मी ही माझी मम्मी आहे. सो दोघंजण मिळून आम्ही जेवायला बसलेलो आहा आहेत. त्यानंतर आम्ही निघालो बिजासनी मातेचं मंदिराकडे. सो तुम्ही बघू शकतात, हे निघालोय बिजासनी मातेच्या मंदिरात दर्शन घ्यायला. आमच्या गावाहून तीन किलोमीटर असं ते बिजासनी मातेचं मंदिर येतं. हे बघू शकतात, हे सगळ्यात टोकावरती डोंगरावरती मंदिर आहे. बघू शकतात आजूबाजूचा ॲटमॉस्फिअर आणि हे मंदिर आहे. लांबून खूप छोटं दिसतं. तुम्ही बघू शकता खाली घाट आहे आणि घाटावरती गाड्या जात आहेत, तर त्या छोट्या छोट्या दिसतात. तर त्याच्यावरून तुम्ही गेस करू शकतात की हे किती उंचावरती आहे. सगळे हे महादेवाचं मंदिर आहे आतमधलं. सो आम्ही त्याचं दर्शन वगैरे घेतलं. त्यानंतर हे नंदी आहेत, त्यांचं पण दर्शन घेतलं. दर्शन घेऊन आम्ही खाली उतरलो. तो बघू शकता ते मी झूम करून दाखवते, हा घाट आहे. मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राच्या बाउंड्रीवरती आहे हे मंदिर. हे नागाचं मंदिर आहे. वरतीच आहे ते, टेकड्यावरती, डोंगरावरती, खूप उंचावरती आहे. त्यानंतर आम्ही खाली निघालो. आधी आम्ही वरती आलो महादेवाच्या मंदिरावरती, then आम्ही खाली जातोय. ते बघू शकतात, ते बिजासनी मातेचं मंदिर दिसतंय इथून. आणि हे नऊ मातेचं मंदिर आहे. छोटे छोट्या नऊ माता आहेत, ज्यांचे छोटे छोटे मंदिरं त्यांनी बनवलेले आहेत. नवरात्रामध्ये खूप गर्दी असते इथे, कारण की इथे मातेचं मंदिर असल्या कारणाने नऊ मातेचं मंदिर आहे. सो तिथं खूप गर्दी असते. तर नवरात्रात येणं तर काही जमत नाही. सो त्याआधीच आम्ही पाया वगैरे दर्शन वगैरे करून जातोय.
सो आजूबाजू बघू शकता, छोटे छोटे मंदिर त्यांनी असे बनवलेले आहेत. आणि हे आहे सिंह, हा आहे वहा वाघ. कोणी दान केलेला आहे I think तो गोल्डन कलरचा वाघ सिंह. आणि हे माता आहे बिजासनी माता, राजेश्वरी बिजासनी माता असं नाव आहे मातेचं. सो तुम्ही बघू शकता सगळेजण दर्शनाला आलेले आहेत. हे साईडला गणपतीचं मंदिर आहे. ही मातेचं माता आहे जो जवळून मी तुम्हाला दाखवते. त्यानंतर हे रामाचं मंदिर आहे, राम लक्ष्मण आणि सीते मातेचं मंदिर आहे. हनुमानजीचं मंदिर आहे तिथेच. आणि त्यानंतर आम्ही भैरवनाथ मंदिरावरती पण आलो. तुम्ही बघू शकतात हे भैरव मंदिर आहे. सो इथून तुम्हाला ते टेकडे, हे सात माता मंदिर आहे, सात मात्रा मंदिर, तीन देवी बसलेल्या आहेत. तुम्ही बघू शकतात मी झूम करून दाखवलेले की ते आम्ही वरती जे गेलो होतो महादेवाच्या मंदिरावरती ते ते मंदिर आहे. आणि हे बिजासनी मातेचं मंदिर आहे. आजूबाजूला खूप मोठं असं त्यांनी बांधलेलं आहे मंदिर, खूप मोठं असं मंदिर आहे. आणि डोंगरांमध्ये हे मंदिर स्थापित आहे. त्यानंतर तुम्हाला पूजेच्या वस्तू वगैरे पाहिजे असतील तर सगळ्या इथे अवेलेबल असतात. इथे दुकानं वगैरे लावलेले असतात, पूजेचे सामग्री सामग्री भेटते इथे सगळी. आणि असा आमचा आम्ही रक्षाबंधनला गेलो होतो घरी. सो आम्ही असा टाईम स्पेंड केला. त्यानंतर आम्ही बांगड्या वगैरे घेतल्या. Thank you for watching video guys. Thank.